फडणवीस साहेबांना यातला कुठला लॉ फर्मली लागू होतो जास्त मोठा?
फडणवीस साहेबांनी तर पहिल्याच लॉचा पुरेपूर वापर केला आहे. म्हणजे पहिली केस स्टडी फडणवीस साहेबांच्या नावाची आहे. 2014ला जेव्हा गोपीनाथराव जे कन्फर्म CM candidate होते ते एकाएकी 3 जून 2014ला गेले आपल्यातनं. मग त्यानंतर एक पोकळी तयार झाली होती की आता पुढचा व्यक्ती कोण जो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनल. 5 उमेदवार मी सांगितलं तुम्हाला, जसे फडणवीस साहेब होते, खडसे होते, त्यानंतर मुनगंटीवार होते, त्यानंतर आपले विनोद तावडे होते आणि पंकजाताई होत्या. फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं. तर एकंदरीत हा याचा लॉचा वापर फडणवीस साहेबांनी केला आहे, नेव्हर आउटशाइन your master. आणि खडसे साहेबांना या लॉची माहिती नव्हती की मास्टर कोण होते या केसमध्ये, फडणवीस साहेब. जरी वयाने कमी असले तरी पोस्टनं ते मोठे होते आणि त्यांच्याकडे CM post पण होती आणि होम मिनिस्ट्री पण होती, म्हणजे पोलीस पण होते आणि ब्युरोक्रेसी पण त्यांच्याकडेच होते, जे IAS आणि पोलीस ते दोन्ही होते. तर त्यांनी एकत्र येऊन खडसे साहेबांना केलं बाजूला. आणि खडसे साहेब नेहमी म्हणतात की माझं चुकलं काय, मला सांगा तरी, माझं तिकीट का नाकारण्यात आलं, मला का असं वागणूक देत आहे. तर खडसे साहेब एकच आहे, तुमचं एकच चुकलं की तुम्ही पहिल्या लॉचं व्हायोलेशन केलं, ते म्हणजे नेव्हर आउटशाइन your master.